Raigad Samrat प्रस्तुत वर्ष तिसरे JM Mhatre charitable संस्था व Raigad Samrat news आयोजित राज्यस्तरीय घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा 2024. तर पाहूया आजचा बाप्पा.
ए ढोल ताशाच्या तालावर बाप्पा आले हो धरतीवर, पाहुनी मूर्ती मनोहर, हर्ष झाला हो खरोखर. चतुर्थी सण हा आला, तयारी करू चला, मंगल मूर्ती बोला. गणपती बाप्पा मोरया, मोरया रे मोरया, गणपती बाप्पा मोरया. रिद्धी सिद्धीचा तू दाता, शिव पार्वती माता पिता, चरणी ठेवून या माथा, आनंदाने गाऊन या गाथा. घरोघरी जाऊन या, आरती गाऊन या, प्रसाद खाऊन या. हे गणपती बाप्पा मोरया, मोरया रे मोरया, गणपती बाप्पा मोरया. फुलून गेली आज सृष्टी, तुझ्या मायेची कृपा दृष्टी, जगी ना कोणी दुःखी कष्टी, आली हो चतुर्थी संकष्टी. बाप्पा गणराया विघ्न हरुनिया, आशीर्वाद देवोनिया. गणपती बाप्पा मोरया, मोरया रे मोरया, गणपती.